आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट वर्धापन दिनानिमित्ताने धुळ्यात डॉक्टर सेलच्या वतीने आरोग्य शिबिर. धुळे शहराजवळील मोहाडे उपनगर येथील सावली वृद्धाश्रम येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे डॉक्टर सेल जिल्हा अध्यक्ष डॉक्टर संजय रामगिरे गोसावी यांच्या वतीने भव्य दिव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच वृद्धाश्रमातील आजी आजोबांचा यावेळी एच आय व्ही तपासणी करण्यात आली. याप्रसंगी डॉक्टर संजय गोसावी, सावली वृद्धाश्रम संचालक आप्पा खताळ, रानमळ्याचे माजी सरपंच पंडित क्षीरसागर, संजय कदम बांडे, योगेश गोसावी, नितीन पाटील तसेच डॉक्टर सेलचे पदाधिकारी, महिला डॉक्टर्स व सावली वृद्धाश्रमातील आजी आजोबा मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर सेलचे डॉक्टर संजय गोसावी यांच्या वतीने वर्षभरात विविध उपक्रम राबवले जातात. तसेच अवधान येथे त्यांच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवस निमित्ताने पंच्याऐंशी रुग्णांना मोफत मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्यात आले होते. त्यांच्या वतीने अशा विविध उपक्रम राबवले जात असतात. उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्यात. THAM MAT MARATHI NEWS साठी सोपान देसले, धुळे.
आज सावली वृद्धाश्रमामध्ये धुळे जिल्हा डॉक्टर सेलच्या वतीने या ठिकाणी आरोग्य शिबिर होत आहे.
बाबू
आरोग्य शिबिर या अर्थाने
बाबू
अर्थाने की जे एच आय व्हीची जी तपासणी असते ती सावली वृद्धाश्रमातील सर्व जे आमचे आजी आजोबा, बेवारस रुग्ण, अंध, अपंग या बत्तीसपैकी बत्तीस लोकांची म्हणजे अतिशय चांगला रिपोर्ट आलेला आहे. मी या धुळे जिल्हा राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे क राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे डॉक्टर सेलचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय डॉक्टर गोसावी यांनी या ठिकाणी शिबिर घेतलं आणि या प्रसंगी आज या ठिकाणी आमचे मित्र संतोष धुमाळ, त्यानंतर रमेश आप्पा, त्याचप्रमाणे तिकडं आमचे गोसावी भाऊ, त्यानंतर पंडितराव स संजय कदमबांडे वगैरे ही सगळी मंडळी आज सावली वृद्धाश्रमामध्ये आली आणि खऱ्या अर्थाने या सावली वृद्धाश्रमामधील आजी आजोबांची सेवा या सर्वांनी इथे केली.
काँग्रेस पार्टी पंडित क्षीरसागर, संजय कदम.
याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आणि मी इथेच थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आज उ- सावली वृद्ध आश्रमामध्ये शिबिर घ्यायचं कारण एक असं, आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचा सव्वीसावा वाढदिव अ, वर्धापन दिवसानिमित्त आपण इथे शिबिर आयोजित केलेलं आहे. तर अ, या वृद्ध आश्रमामध्ये अ, सगळे ओल्ड लोक आहेत हो, आणि त्यांची एच आय व्ही तपासणी ही सगळी टोटली मोफत करण्यात आलेली आहे.
तरी या वृद्ध आश्रमातले आदरणीय खताळ आप्पासाहेब, आमचे रानमाळ्याचे माजी सरपंच पंडित भाऊ क्षीरसागर, संजय भाऊ कदमबांडे, आमचे योगेश गोसावी, रमेश आप्पा आणि नितीन पाटील यांनी या आश्रमात येऊन या शिबिराची शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट अशी की या शिबिरामध्ये जेवढेही बत्तीसचे बत्तीस लोक आम्ही तपासणी केली, याचे सगळे निगेटिव्ह आलेले आहेत, सगळे रिपोर्ट चांगले आलेले आहेत. सगळ्यात मोठं आनंदाची गोष्ट आहे. तर आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सव्वीसावा वर्धापन दिनानिमित्त आज आम्ही जे शिबिर घेतलेलं आहे त्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला व आम्ही असेच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत आम्ही दरवर्षी आणि कुठे ना कुठे आम्ही शिबिर घेतो. आणि आम्ही मागे पण शारदा नेत्रालयामार्फत माझ्या वाढदिवसानिमित्त अवधान येथे एकूण एकशे त्र्याहत्तर पेशंट आम्ही तपासणी करण्यात आली, त्यामध्ये पंच्याऐंशी पेशंटचे आम्ही मोफत मोतीबिंदू ऑपरेशन करण्यात आलं. तर अशी आमची सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सगळ्यात चांगली वैद्यकीय टीम आहे आणि आम्हाला सहकार्य करणारे बी लोक भरपूर आहेत. तरी अजून मी या शिबिरानिमित्त आज सगळ्यांना सांगू इच्छितो की सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपल्या आई वडिलांना जीव लावा, आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमात जाण्याची वेळ येईल असे वागू नका. आणि जे तुमच्या आई वडिलांना वृद्धाश्रमातले दिवस येत आहेत तेच दिवस तुम्हाला यायला वेळ लागणार नाही. तरी सगळ्यांनी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.